छत्रपती संभाजीराजे छत्रपती यांच्या संदर्भात वक्तव्य केलेलं होतं, त्याचा निषेध म्हणून त्यांनी हे हल्ला केलेला आहे
संभाजी राजे संभाजी राजे नाही, संभाजींची चूकच होती.
हे हल्ला केलेला आहे.
संभाजी राजे नाही, संभाजींची चूकच होती. त्यांनी त्यांच्यामुळे विशालगडावर ते जे काय झालं ते त्यांच्या आड झालं. त्यांची भूमिका योग्य नव्हती, सुसंगत नव्हती, हे मी आज पण बोलतोय.
तुमच्या स्पेसिफिक एका वाक्यावरती त्यांचा आक्षेप होता की संभाजीराजे छत्रपती यांचं रक्त तपासलं पाहिजे, ते शाहूंच्या घराण्यातलेच आहेत का?
राजर्षी शाहू महाराजांचं जे रक्त होतं ते सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं रक्त होतं. ती भांडणं लावून लावणारी रक्त नव्हतं त्यांचं. अर्थ तो आहे. आणि आजही म्हणतो की राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा एक टक्काही शतक त्या संभाजी राजेंमध्ये नाही.
बर, आपण पुढचं काय नेमकं पाऊल उचलणार आहात?
ज्याने दगड मारलाय ना त्याला मी माझी कारवाई व्यवस्थित दाखवीन.
म्हणजे काय?
म्हणजे काय ते म्हणजे व्यवस्थित दाखवीन, त्याला चांगलं समजून सांगेन. माझं तर माझा बेंचच अशी बेंचच अशी अंग जसं गरम झालंय, असे मागणं काय दगड मारतात, समोर येऊन मारायचं होतं ना.
बर,
गांडीत जोर होता तुझ्या, गांडीत जोर होता तुझ्या.
काही कायदेशीर कारवाईसाठी आपण आग्रही असाल का? काय करणार आहात?
कारवाईमध्ये काय इंटरेस्ट नाही माझी, मी कारवाई करीन, काय करेन.